नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुन ऑफिसमधून घरी आलेला असतो. आता अर्जुन घरी येऊन पुन्हा एकदा त्या सोन्याच्या तुकड्याला निरखून पाहत असतो. तर त्याचवेळी आता सायली ही अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. आता कॉफीचा वास येताच अर्जुन म्हणतो, वा वा, गरमागरम कॉफी. असं म्हणत आता अर्जुन सायलीकडून ती कॉफी घेतो. तर त्यानंतर अर्जुन सायलीचं कौतुक करत म्हणतो, ही कॉफी ज्यावेळी माझ्या हातात येते त्यावेळी मी ऑफिसमध्ये कितीही दमलेलो असलो आणि घरी आलो कितीही थकलेलो असलो तरी सगळा थकवा निघून जातो. परंतु ही जादू या कॉफीची नाही आहे, तर कॉफी देणाऱ्या माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर येणाऱ्या कातील स्माईलची आहे. सायली म्हणते, बस बस, आता किती कौतुक करणार आहात? आणि हो, अशीच गरमागरम कॉफी आणि ही चेहऱ्यावर असणारी स्माईल तुम्हाला आयुष्यभर मिळणार आहे. परंतु आता माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. अर्जुन म्हणतो, हो, आता तुमच्या प्रश्नाची उत्तरं तर मला द्यावीच लागणार आहेत, कारण बायकोचे प्रश्न असतील तर त्याची उत्तरं नवऱ्यालाच द्यावी लागतात. सायली म्हणते, मला एक सांगा, आपल्याला जो सोन्याचा तुकडा सापडला होता त्याबद्दल तुम्हाला काही कळालं आहे का? अर्जुन म्हणतो, नाही, अजूनपर्यंत काहीच नाही. आत्ता मी आज दोन ज्वेलर्सला ऑफिसमध्ये बोलावलं होतं आणि त्यांना मी तो सोन्याचा तुकडा दाखवला, परंतु त्यांनाही काही कळालं नाही. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की हा सोन्याचा तुकडा खूप जुना आहे आणि खरं तर या सोन्याच्या तुकड्यामधून त्यांना काहीच कळालं नाही. सायली म्हणते, मला तर हाच प्रश्न पडला आहे की साक्षी एवढी मॉडर्न राहते, तिचे कपडे एवढे आधुनिक असतात, मग तिच्याजवळ असणारं सोनं एवढं जुनं का असेल? अर्जुन म्हणतो, राईट, मलाही हाच प्रश्न पडला आहे. सायली म्हणते, नक्कीच काहीतरी गडबड वाटत आहे. आता अर्जुन सायलीच्या हातात तो सोन्याचा तुकडा देतो. तर सायलीसुद्धा निरखून पाहते आणि अर्जुनला म्हणते, हा सोन्याचा तुकडा पाहिल्यानंतर मलाही असंच वाटत आहे. आता अर्जुन विचार करत असतो. तर दुसरीकडे प्रिया रागानेच अर्जुन आणि सायलीच्या रूमकडे पाहत असते आणि मनाशीच म्हणते, सायली, आता तर मी तुला सोडणारच नाही. आतापर्यंत तुझं खूप काही ऐकून घेतलं, परंतु आज घरच्यांसमोर तू माझा अपमान केलायस, घरच्यांसमोर तू मला घालून पाडून बोलण्याचा प्रयत्न केलायस. आता तुला या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल. आता तर मी तुला जाब विचारणारच आहे. असं म्हणत प्रियाही सायलीच्या रूमच्या दिशेने रागानेच निघालेली असते. तर दुसरीकडे सायली म्हणते, हा तुकडा खरंच खूप जुना वाटत आहे, खूप पूर्वी बनवून घेतलेला वाटत आहे. अर्जुन सायलीला म्हणतो, तू तर म्हणाली आहेस की आश्रमात आत्तापर्यंत कोणाचकडे सोन्याचा दागिना नव्हता. सायली म्हणते, अहो, मी तुम्हाला म्हणाले ते अगदी खरं आहे. आश्रमात राहणाऱ्या कोणाला सोनं हे परवडतच नव्हतं, तर मला सांगा, हा हिरेजडीत सोन्याचा दागिना कोणाला परवडणार आहे? तर इकडे प्रिया ही रागानेच अर्जुनच्या रूमच्या दिशेने येत असते. तर अर्जुन सायलीला म्हणतो, ज्यावेळी मी ज्वेलर्सला विचारलं त्यावेळी ते म्हणाले की हा दागिना फक्त साधासुद्धा दागिना नाही, तर कोणीतरी खास बनवून घेतलेला आहे.
तर सायली म्हणते, म्हणजे हा साक्षीसाठी कोणीतरी खास बनवून घेतला असेल. आता सायली आणि अर्जुन विचार करू लागतात. तर दुसरीकडे प्रियाही सायलीला जाब विचारण्यासाठी सायली आणि अर्जुनच्या रूममध्ये नॉक न करता आतमध्ये आलेली असते आणि मोठ्यानेच म्हणते, सायली. आता सायली धक्क्यानेच प्रियाकडे पाहते, परंतु नकळतच तिच्या हातात असणारा सोन्याचा तुकडा खाली पडतो. आता मात्र सायली आणि अर्जुन घाबरून गेलेले असतात. प्रिया सायली आणि अर्जुनकडे पाहते आणि त्यानंतर तो सोन्याचा तुकडा हातात घेते, तो पाहते आणि सायलीला विचारते, हे काय आहे? आता मात्र अर्जुनला काय बोलावं काहीच कळत नाही. सायली म्हणते, अहो हाच तर मी तुम्हाला सांगते की माझ्या दागिन्यातील तुकडा आहे. मी तुम्हाला म्हणाले होते ना की माझ्या लॉकेटमध्ये तुम्ही केलेल्या तुकडा पडला आहे, मग हाच आहे आणि म्हणूनच मला सोनाराकडे जायचं आहे, मी घेईन तो जॉईंट करून. तर अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही, परंतु जाता जाता मी तुम्हाला ड्रॉप करेन. सायली म्हणते, नाही नको, मी जाईन स्वतःच. असं म्हणत आता सायली आणि अर्जुनने प्रियाच्या समोर एक वेगळाच ड्रामा तयार केलेला असतो. सायली आणि अर्जुन एवढे हसत बोलत असल्यामुळे प्रियाला मात्र काहीच संशय येत नाही. आता अचानक आलेल्या प्रियाला सायली विचारते, काय झालं प्रिया, तुझं काही काम होतं का? तर प्रिया सायलीला प्रतिउत्तर करत म्हणते, नाहीतर काय मी तुझ्याशी गप्पा मारायला आली आहे का की तुमच्या गप्पा ऐकण्यासाठी? तर अर्जुन म्हणतो, नाही, तेवढं तर तू करणारच नाहीस, परंतु तू कशासाठी आली आहेस ते सांगशील का? तर प्रिया अर्जुनला म्हणते, तुझ्या बायकोला जाब विचारण्यासाठी आले आहे. अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोला आणि तू जाब विचारणार? प्रिया म्हणते की हो, आज तर मी तुझ्या बायकोला जाब विचारणार आहे. असं म्हणत आता प्रिया सायलीच्या समोर उभी राहते आणि सायलीला जाब विचारत म्हणते, सायली तुला काय गरज होती घरच्यांसमोर मला खोटं पाडायची? आत्तापर्यंत तू मला खूप वेळा खोटं पाडण्याचा प्रयत्न केलास, परंतु तू कितीही प्रयत्न केलेस तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तू या घरात कशी आली आहेस हे तुला माहीत आहे, परंतु मी या घरात सर्वांच्या संमतीने आली आहे. सर्वांनी मानाने या घरात मला सून म्हणून स्वीकारलं आहे आणि त्यामुळे या घरातील प्रत्येक व्यक्तीची मी लाडकी सून आहे आणि तू मात्र दोडकी. तर आता अर्जुन प्रियाच्या ह्या बोलण्यावर सायलीला विचारतो, दोडकी मीन्स दोडकी या शब्दाचा अर्थ काय? तर सायली हसतच अर्जुनला म्हणते, जाऊ द्या हो, अहो हिच्या बोलण्याचा काय एवढा विचार करताय? तर प्रिया म्हणते, सायली विचार करावा लागेल, तू मला हलक्यात घेऊ नकोस, मी काय करू शकते याचा विचारही करू नकोस. सायली म्हणते, विचार मी नाही, आता तुला करायला हवा, कारण घरच्या सगळ्यांनाच खोटं काय खरं काय हे कळायला लागलं आहे. त्यामुळे आता तूच विचार कर की घरच्यांसमोर किती खोटं बोलावं आणि कसं वागावं, कारण एक ना एक दिवस तुझं सत्य सगळ्यांनाच कळणार आहे. तुझा खोटेपणा ज्यावेळी घरच्यांसमोर येईल त्यावेळी तुझी काय अवस्था होईल याचा विचार कर, मग कळेल लाडकी सून कोणती आणि दोडकी सून कोणती. आणि हो, मग दोडकी व्हायला वेळही लागणार नाही. आता सायलीचं हे बोलणं ऐकून अर्जुन प्रियाला म्हणतो, बघ, सायली अर्जुन सुभेदार यांनी तर आता सिक्सरच मारला आहे. आता प्रिया ही रागानेच अर्जुनकडे पाहत म्हणते, अर्जुन. आता प्रिया काही बोलणार, परंतु त्याचवेळी प्रतापराव मोठ्यानेच म्हणतात, अरे प्रतिमा आणि रविराज या या. आता मात्र प्रतिमा आत्या घरी आल्या हे कळाल्यानंतर सायलीचा आनंद काही गगनात मावत नाही. सायली अर्जुनला म्हणते, अहो प्रतिमा आत्या आणि रविराज काका आले आहेत, आपल्याला जायला हवं. प्रिया मात्र काही जागची हलत नाही. प्रिया मनाशीच म्हणते, हा किल्लेदार आता का तडमडला इथे आणि त्या अर्ध्या मेंदूच्या बाईला घेऊन. तर आता अर्जुन प्रियाकडे पाहतो. आता प्रिया कुठेतरी हरवून गेली आहे हे अर्जुनच्या लक्षात येताच अर्जुन प्रियाला भानावर आणत विचारतो, काय झालं? अजून माझ्या बायकोला काही विचारायचं आहे का, की तिचं ऐकून घ्यायचं आहे? तर प्रिया मात्र काहीच बोलत नाही. तर सायली प्रियाला म्हणते, आता काही ऐकू नकोस आणि बोलूही नकोस. तुझे आईवडील आले आहेत ना, मग जा ना स्वागतासाठी. पण तुझ्या चेहऱ्यावर मला आनंद दिसत नाही आहे. आता प्रिया नाटक करत म्हणते, आनंद? माझे आईवडील आले आहेत आणि मला आनंद होणार नाही? खूप आनंद झाला आहे. असं म्हणत प्रिया ही खोटं खोटं हसते आणि तिथून निघून जाते. आता अर्जुन प्रियाच्या हसण्याची ॲक्टिंग करतो आणि त्यानंतर सायली आणि अर्जुनसुद्धा खाली निघून येतात. तर दुसरीकडे प्रतिमा आत्यांना ज्यावेळी अस्मिताची गोड बातमी कळते त्यावेळी त्यांचा आनंद काही गगनात मावत नसतो. रविराज सर म्हणू लागतात, मी आणि प्रतिमा फक्त अस्मिताला भेटण्यासाठी आलो होतो, परंतु इथे आल्यानंतर एवढी मोठी आनंदाची बातमी मिळेल असं वाटलंही नव्हतं. तर प्रतिमा आत्या आता अस्मिताचं खूप गोड कौतुक करतात आणि म्हणू लागतात, अस्मिता बाळा, तुला काहीही खावंसं वाटलं तरी मला हक्काने सांग, मी तुला सगळं काही बनवून देईन. अस्मिता म्हणते की हो. सर्वच जण खूप खुश असतात. आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, अगं आम्ही फक्त भेटण्यासाठी आलो आणि एवढी मोठी आनंदाची बातमी. कल्पनाताई म्हणतात, मग काय, आणि हो, अशी आनंदाची बातमी फोनवर देण्यात काय अर्थ आहे, म्हणूनच म्हटलं की तुम्हाला इथे बोलवावं. प्रतिमा आत्या म्हणतात, हो ना, मला कल्पनाचा फोन आला होता की अस्मिता आली आहे, म्हणूनच म्हटलं की भेटायला जावं, परंतु आता ही बातमी कळाल्यानंतर मला एवढा आनंद झाला आहे ना की मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही. अस्मिता बाळा, स्वतःची काळजी घे आणि हो, इथे तुझी काळजी घेण्यासाठी सायली आहेच. आता मात्र प्रियाला खूप राग येतो. प्रिया म्हणते, आई मी सुद्धा आहे. सर्वजण प्रियाकडे पाहू लागतात. अश्विन मुद्दामहून अस्मिताची खोड काढत म्हणतो, खरी ब्रेकिंग न्यूज तर ही आहे की अस्मिताईची काळजी घेण्यासाठी तिची सासू आहेच ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अस्मिताई आता फक्त अधूनमधून इकडे येणार आहे. आता सर्वजण हसू लागतात. अस्मिता रागानेच अश्विनकडे पाहू लागते. तर त्यानंतर आता रविराज सर अर्जुनचं कौतुक करत अर्जुनला म्हणतात, अर्जुन अरे त्या दिवशी मी तुला कोर्टात भेटणारच होतो, परंतु भेटायला मिळालं नाही, परंतु खरंच तुझं खूप खूप कौतुक. अरे तू जो तुझा मुद्दा उचलून धरलास आणि अगदी परफेक्ट प्रेझेंटही केलास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी वकिलांचा मुद्दा खोडूनही पाडलास. तर अर्जुन म्हणतो, हे सगळं होणारच होतं, कारण सिनियर, तुझी साथ होती. तू जर हरीशचा रिपोर्ट वेळेवर आणून दिला नसतास तर हे सगळं काही घडूच शकलं नसतं. खरोखर त्यासाठी मी तुला खरंच thanks म्हणत आहे. रविराज सर म्हणतात, अरे या सगळ्यामध्ये मी तुला मदत करणार आहे, हा तर माझा शब्दच आहे. आता मात्र प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया मनाशीच म्हणते, म्हणजे हा किल्लेदार आता अर्जुनला मदत करणार आहे तर म्हणजेच आता हे सगळं काही किल्लेदार आणि अर्जुन दोघेही मिळून मिटवण्याचा प्रयत्न करतात. नाही नाही, आता मला या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढावाच लागेल, नाहीतर मलाही एक ना एक दिवस जेलमध्ये जावंच लागेल. प्रियाला चांगलाच घाम फुटलेला असतो. तर कल्पनाताई आता रविराज सरांना आणि प्रतिमा आत्यांना विचारतात, प्रतिमा आणि रविराज भाऊजी, तुम्ही काही खाणार आहात का? प्रतिमा आत्या म्हणतात, नाही नको, आज भागवत एकादशी आहे आणि माझा निर्जली उपवास आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला तर धक्काच बसतो. सायली प्रतिमा आत्यांना आनंदानेच विचारते, प्रतिमा आत्या, तुमचासुद्धा निर्जली उपवास आहे? रविराज सर म्हणतात, म्हणजे? तर आता प्रतापराव म्हणू लागतात, अगं प्रतिमा, तुझासुद्धा निर्जली उपवास आणि आज सायलीचासुद्धा निर्जली उपवास आहे. म्हणूनच प्रतिमा, मी नेहमीच म्हणत असतो की तुझ्यामध्ये आणि सायलीमध्ये काहीतरी साम्य आहे. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर रविराज सर विचारतात, काय मग तन्वी, तुझासुद्धा उपवास असेलच ना? आता मात्र प्रिया काहीच बोलत नाही. रविराज सर म्हणतात, अगं उपाशी राहू नकोस, काहीतरी खाऊन घे, फळं वगैरे. आता कोणीच काही बोलत नाही. पूर्णाजी म्हणतात, रविराज, तन्वीचा उपवास नाही आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली तन्वी अलीकडे भरपूरच खोटं बोलायला लागली आहे. असं म्हणत आता पूर्णाजी प्रियाकडे पाहतात. रविराज सर रागानेच प्रियाकडे पाहत असतात. पूर्णाजी म्हणतात, तन्वी, तुझी ही वाढत जाणारी सवय कुठेतरी थांबायलाच हवी. आता मात्र सर्वच जण विचार करू लागतात. अश्विन विचारतो, काय झालंय तन्वी, काय खोटं बोलली आहे? आता मात्र कोणी काहीच बोलत नाही, परंतु रविराज सरांना आणि प्रतिमा आत्यांना त्रास नको म्हणूनच सायली विषय बदलते आणि म्हणू लागते, प्रतिमा आत्या, अहो तुमची साडी खरंच खूप छान आहे, कुठल्या दुकानात घेतलात? आता मात्र कोणाला काहीच कळत नाही, परंतु अर्जुनला सगळं काही लक्षात येतं. तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, नाही गं मला माहीत, कारण हे सगळं काही सुमनच पाहत असते. तर सायली म्हणते, सुमन काकू म्हणजे खरंच कमाल आहेत, त्यांची चॉईसही खूप भन्नाट आहे. असं म्हणत सायलीने विषयाला वेगळं वळण दिलेलं असतं. आता सर्वांच्याच गप्पा गोष्टी रंगलेल्या असतात. तर दुसरीकडे मात्र महिपत शिकरेंसोबत नागराजही दारूच्या बॉटलमध्ये उतरलेला असतो. तर नागराज महिपत शिकरेंना म्हणू लागतो, एखादी बारीक वाळू जशी मुठीत ठेवावी तशी मी मुठीत ठेवली. गेली 25 वर्ष ती वाळू मुठीत ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती वाळू हळूहळू निसटू लागली आहे. गेली 25 वर्ष मी स्वप्न पाहत आहे की दादाचा सगळा पैसा माझ्या खिशात असेल, परंतु आतापर्यंत तसं कधी घडलंच नाही आणि हे सगळं काही घडलंही असतं, परंतु विलास मर्डरच्या केसमुळे हा सगळाच काही गोंधळ होऊन बसला आहे. नागराजला खूप राग येत असतो. महिपत शिकरे म्हणतात, नागराज शेठ, अहो तुमचं सोडा हो, परंतु माझं बघा ना, गेली 2 वर्ष मी माझ्या मुलीला सोडवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तो अर्जुन सुभेदार मला काही जिंकू देत नाही. असं म्हणत आता महिपत शिकरे रागानेच त्यांच्याजवळ असणारी दारूची बॉटल फोडतात आणि त्यानंतर त्याची काच हातात घेतात आणि म्हणू लागतात, नागराज शेठ, मला काय वाटतं, ही काच अशी नेऊन अर्जुन सुभेदाराच्या पोटात घुसवली तर? आता मात्र नागराज घाबरतो आणि म्हणू लागतो, महिपत शेठ, असा विचारही करू नका, कारण आत्तापर्यंत जी काही माती खाल्ली आहे ना त्याचे परिणाम तुम्ही भोगतच आहात. आता विलास मर्डरची केस बाजूलाच राहील आणि पोरीसोबत तुम्हीसुद्धा खडी फोडायला जाल. तर महिपत शिकरे म्हणतात, ते शक्यच नाही. आत्तापर्यंत एवढे मुडदे पाडले, परंतु कोणाचीही हिंमत झाली नाही की या महिपत शिकरेला शह देण्याची. नागराज म्हणतो, परंतु अर्जुन सुभेदार हे प्रकरण खूप वेगळं आहे, त्यामुळे असा विचारही मनात आणू नकोस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सायली आणि अर्जुन रूममध्ये येतात. तर अर्जुन सायलीला म्हणतो, सायली, तू तिथे विषय बदललास हे मला कळालं होतं, परंतु असं काय झालंय की प्रिया खोटं बोलली आहे? कारण पूर्णा आजी कधीही प्रियाबद्दल असं कोणासमोर काही बोलत नाही, परंतु आज तर तिने सिनियरच्या समोर सांगितलं की तन्वी किती खोटं बोलत आहे. सायली म्हणते, जाऊ द्या हो, अहो तिचा नेहमीचंच आहे, तुम्ही का त्याकडे लक्ष देत आहात? तिच्या या बोलण्याकडे वागण्याकडे प्लीज तुम्ही लक्ष देऊ नका. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, तिची खोड कशी मोडून काढायची हे मला चांगलंच माहीत आहे. अर्जुन म्हणतो, हो हो, ते तर मी पाहिलंच आहे. आता ज्यावेळी आपल्या हाती असणारा सोन्याचा तुकडा खाली पडला होता त्यावेळी तुम्ही कमालीने विषय बदलला आणि म्हणूनच तन्वीला संशयही आला नाही. खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. सायली म्हणते, आता तसं वागावंच लागतं, कारण शेवटी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांची बायको तर शोभली पाहिजे. तर अर्जुन म्हणतो, आजकाल असं होतं ना कोर्टात की मला विचार करावा लागतो की मी केस कशी जिंकायला हवी, कारण शेवटी सायली अर्जुन सुभेदार यांचा नवरा तर शोभायला हवा. तर सायली म्हणते, बस झालं आता एकमेकांचं कौतुक. आता मला एक सांगा, त्या सोन्याच्या तुकड्याबद्दल तुम्ही काही विचार केला आहात का आणि त्या भिंगातून पाहिला आहात का? अर्जुन म्हणतो, नाही, मी तर भिंगातून पाहिलं नाही, परंतु 2 ज्वेलर्सनी तिथे चेक केलं आहे की त्यामध्ये काही सापडतं का. त्यांना काहीच सापडलं नाही. त्यांनी अक्षरशः दगडावर घासूनही पाहिलं की तो खरंच सोन्याचा आहे का. सायली म्हणते, हो, परंतु त्यांच्या नजरेतून काहीतरी चुकू शकतं, परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्या नजरेतून काहीच चुकू शकत नाही. कदाचित त्यांना काहीतरी त्यामध्ये सापडलंही असेल, परंतु काही महत्त्वाचं नसेल म्हणून त्यांनी तुम्हाला ते सांगितलंही नसेल. आणि म्हणूनच आपल्याला ह्या गोष्टीचा विचार करायला हवा, त्यामध्ये काही सापडतं का हे आपल्याला शोधायलाच हवं. आता सायलीच्या बोलण्याचा विचार करत येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुन भिंगाच्या साहाय्याने त्या नक्की तुकड्यावर काय आहे हे पाहत असतो. तर त्यामध्ये एक कोड मिळतो की जो कोड खूप महत्त्वाचा असतो. अर्जुन सायलीला म्हणतो की यावर एक कोड लिहिलेला आहे, तर तो कोड असतो CJK. आता अर्जुन ज्यावेळी सर्च करतो त्यावेळी अर्जुनला लक्षात येतं की हा कोड दुसऱ्या तिसऱ्या ज्वेलर्सचा नसून चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूर यांचा आहे. तर अर्जुन सायलीला म्हणतो की हा कोड तर आपल्या अद्वैतच्या ज्वेलरीच्या दुकानाचा आहे आणि म्हणूनच आता अर्जुन आणि सायली अद्वैतपर्यंत पोहोचतात आणि अद्वैतला म्हणू लागतात की हा ज्यावेळी आम्ही कोड चेक केला त्यावेळी हे सोनं तुमच्या दुकानातीलच समजलं आहे. आता अद्वैतही चेक करतो तर अर्जुन त्याला विचारतो की यावरून आपल्याला या सोन्याच्या तुकड्याचं रेकॉर्ड मिळू शकतं का? तर अद्वैत अर्जुनकडे पाहू लागतो. आता अद्वैतकडे मिळणाऱ्या रेकॉर्डनुसार हे सोनं नक्की कोणाचं आहे आणि साक्षीला नक्की कोणी दिलं होतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायलाच मिळणार आहेत. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. मित्रांनो, तुम्ही देत असणाऱ्या भरभरून प्रतिसादासाठी तुम्हा सगळ्यांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद. आजची ही मालिका पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचेच मनपूर्वक आभार.